बघा, नीलाने एका महिला बचत गटात फेब्रुवारी 2010 महिन्याच्या पहिल्या दिवशी 2 रुपये, दुसऱ्या दिवशी 4 रुपये, तिसऱ्या दिवशी 6 रुपये याप्रमाणे पैसे गुंतवल्यास फेब्रुवारी 2010 या महिन्यातील तिची एकूण बचत किती? अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित हा प्रश्न सोडायचा कसा हो सर? सोडवण्यासाठी एक सूत्र आहे लेकरांनो, जसं की एन डिवाइड बाय 2 याला गुणीला चौकटी कंसामध्ये एका साध्या कंसामध्ये 2 ए अधिक चिन्ह, परत कंसामध्ये एन वजा 1 आणि या कंसाला गुणीला डी. सूत्रातील चलपदांचा अर्थ काय? हे एन म्हणजे टोटल नंबर किंवा एकूण संख्या, अंक वगैरे. हे ए म्हणजे काय, तर याला अगेनेस्ट नंबर, पुढचा किंवा प्रारंभीचा नंबर, अंक, नंबर वगैरे वगैरे. हे डी म्हणजे काय सर? तर डी म्हणजे डिफरन्स, अर्थात फरक. लक्षात घ्या, नीलानं महिला बचत गटामध्ये फेब्रुवारी 2010 सालातील फेब्रुवारी महिन्यामध्ये बचत केली काय? तर कशी बचत केली? तर फेब्रुवारीच्या पहिल्या दिवशी 2 रुपये, दुसऱ्या दिवशी 4, तिसऱ्या दिवशी 6, चौथ्या दिवशी 8, दोन दोनच्या फरकानं अशी बचत केली. तिनं फेब्रुवारी 2010 या महिन्यात एकूण किती बचत केली? आता एक गोष्ट इथं अशी की 2010 हे साल लीप वर्ष आहे का? त्याचं उत्तर नाही.
जर लीप वर्ष असतं तर त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 दिवस असते. त्याची फेब्रुवारीची गुंतवणूक किती, म्हणून त्या महिन्यातील दिवस किती, हा मुख्य प्रश्न अलीकडं आमच्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे. मग लीप वर्ष ओळखायचं कसं? एखाद्या वेळेस ते साल इथं मांडायचं आणि त्याला जर 4 भाग केला निशेष तर ते लीप वर्ष असते. याला निशेष भाग जातो का? 4 25 हे 0, 4 2 8, परत 2 उरले, दशांश चिन्ह घ्या, 20 होता 4 25. दशांश चिन्हयुक्त अपूर्णांकामध्ये असा हा भाग जातो, निशेष भाग जात नाही सर. निशेष भाग जर जात नाही तर याचा अर्थ असा हे लीप वर्ष नाही. मग लीप वर्ष नसलेल्या सालामध्ये फेब्रुवारी महिना 28 दिवसाचा असतो, म्हणजे इथं यनचं मूल्य आम्हाला 28 प्राप्त होते. याच्या ठिकाणी मांडायचं काय सर? ए म्हणजे अगेन्स्ट पुढचा नंबर, अर्थातच पहिल्या दिवशी तिनं केलेली बचत किती हो सर? 2 रुपये. मग याचं मूल्य 2. आणि हे डी काय आहे? डी म्हणजे फरक, प्रति 2 दिवसातील गुंतवणुकीचा फरक. पहिल्या दिवशी 2 रुपये, दुसऱ्या दिवशी 4 रुपये, तिसऱ्या दिवशी 6 रुपये, याप्रमाणे ती गुंतवणूक 2च्या फरकानं वाढवत आहे. प्रति 2 दिवसातील गुंतवणुकीतील असलेला फरक 2 रुपये आहे, म्हणून डीचं मूल्य 2. लक्षात घ्या या गणिताची मांडणी. यांच्या ठिकाणी 28 का मांडायचे निरूपण तुम्हाला सांगितलं. 2 सोबत ए गुणीला एचं मूल्य 2 का, तर तिनं पहिल्या दिवशी 2 रुपये गुंतवले सर. पुढे चला, इथं अधिक चिन्ह, परत एन म्हणून 28 वजा 1 कंस बंद आणि प्रति 2 दिवसातील गुंतवणुकीतील फरक 2, हा डीच्या ठिकाणी फरक नोंदवा. वाघसर हा भाग 14 न जातो. आता इथं हा गुणाकार करून घ्या, कंसामध्ये वजाबाकी 27 आणि फरक 2. आता इथं 14 गुणीला हे 4 असेच, हा गुणाकार करून घ्या. 27 2 हे दोन पद परस्परांना गुणीला आहे. 27 2 54 होतात सर. आता 14 असेच मांडा गुणीला स्वरूपात चौकटी कंसातील बेरीज 58. आता हा गुणाकार 14 आणि 58 हे पद परस्परांना गुणीला आहे आणि हा गुणाकार 812 असा येतो. लक्ष द्या, हे या प्रश्नाचं उत्तर म्हणजे तिची फेब्रुवारी 2010, तिची फेब्रुवारी 2010, तिची फेब्रुवारी 2010 या महिन्यातील एकूण बचत किंवा गुंतवणूक किती? त्याचं उत्तर 812 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसर गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं रात्रंदिन राबत असतात, लक्षात. आणि हे चॅनल त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा, लक्षात घ्या. ज्यांच्याकडे शैक्षणिक संसाधनांची कमी आहे, ज्यांच्याकडे आत्मविश्वासाची कमी आहे, त्यांच्यापर्यंत मला घेऊन जा. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये असंख्य प्रश्न आम्ही अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो त्यांच्या हितार्थ. शक्य झालं तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती पार नाहीशी होईल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. ओके, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, अर्थमॅटिक प्रोग्रेशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.